नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत माझा देश भारत या विषयावर अतिशय सुंदर व सोपा मराठी निबंध. भारत हा माझा देश आहे आणि मी भारतीय असल्याचा मला अभिमान वाटतो. भारत हा एक प्राचीन, समृद्ध आणि विविधतेने नटलेला देश आहे. या देशाला भारतमाता म्हणून संबोधले जाते, कारण तो आपल्या सर्वांसाठी मातेसारखा आहे. भारताचा इतिहास गौरवशाली आहे आणि त्याच्या संस्कृतीचे विविधतेने भरलेले रंग साऱ्या जगाला अद्वितीय वाटतात. भारत हा आशिया खंडात वसलेला देश आहे. उत्तर दिशेस हिमालय पर्वत तर दक्षिण दिशेस हिंद महासागर भारताला वेढून आहे. देशाच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. भारताची राजधानी दिल्ली आहे आणि हा देश 29 राज्ये व 8 केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभागलेला आहे. प्रत्येक राज्याची भाषा, वेशभूषा, परंपरा आणि खानपान वेगळे असूनही आपल्यात एकात्मतेची भावना आहे. भारताला विविधतेतील एकतेचे प्रतीक मानले जाते. येथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन असे अनेक धर्माचे लोक शांततेत राहतात. दिवाळी, ईद, ख्रिसमस, गुरुपर्व हे सण आपल्याला आपली संस्कृती आणि परंपरा समजून देतात. माझ्या देशाचा इतिहासही प्रेरणादायक आहे.
महात्मा गांधी, भगतसिंग, स्वातंत्र्यवीर सावरकर, राणी लक्ष्मीबाई यांसारख्या असंख्य थोर व्यक्तींनी आपल्यासाठी स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांच्या त्यागामुळे आज आपण स्वतंत्र आणि प्रगतशील जीवन जगतो. आजचा भारत शास्त्र, तंत्रज्ञान, कला, खेळ या सर्वच क्षेत्रात प्रगती करत आहे. आपली योगविद्या, आयुर्वेद आणि ताजमहालासारखी वास्तुशिल्पे साऱ्या जगाचे लक्ष वेधून घेतात. माझा देश माझ्यासाठी केवळ भूमी नसून ती माझी ओळख, माझा अभिमान आहे. या देशासाठी काही करण्याची संधी मिळाली तर ते माझे कर्तव्य असेल. भारत माता की जय. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.